Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आम्ही जरा लवकर उठले कारण आमच्या घरी आज जरा स्पेशल प्रोग्राम आहे. तर कान्हा होण्याच्या आधी दीदी आणि दादा इथं गुजरखेड्याला एका मंदिरात जात होते. म्हणजे दादांच्या ब्लॉगमध्ये पण आहे, दादांच्या ब्लॉगमध्ये बऱ्याच जणांनी पाहिलेलं पण असेल. तर त्या मंदिरात जात होते, तर जरा देवीला प्रार्थना वगैरे केली होती की कान्हासाठी, आणि देवीच्याच आशीर्वादाचा आम्हाला हे फळ आहे की कान्हा आमच्या घरी आला. कान्हा झाला तसं तर कान्हाला दर्शनाला नेलेलं नाही, तर आज कान्हाला दर्शनाला न्यायचे, तिथं नैवेद्य वगैरे बनवायचे चालू होते आत्यांचे. आणि मग आत्या, दादा, दीदी आणि कान्हा दर्शनाला जाणार. इथं आमच्या गावाजवळच एक गाव आहे गुजरखेडं, तर तिथं ते मंदिर आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच ते. आणि त्यासाठीच आत्या सकाळी सकाळी स्वयंपाक करत होत्या, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे. तर इथं सार बनवला आहे, इथं भात आहे, पुरण वगैरे बनवून ठेवलं आहे. आता फक्त पोळ्या आणि भजे राहिले. आणि आज आम्हाला दोघांना जायचं आहे फिरायला, म्हणजे यांना दोन तीन दिवस सुट्टी, तर म्हटलं आपण शॉर्ट ट्रिपवर जाऊ. तर आम्ही दोघं चाललो आहे फिरायला आणि हेमंत ते पण आहे आमच्यासोबत. तर यांची तीच तयारी चालू. हे गाडी धुत आहे आमचा कुटुबा, सकाळी सकाळी आंघोळ करून रेडी झाला पप्पाच्या आधी. अरे दादू, वर जायचे ना तुला?
भूर जायचे म्हणा आम्हाला.
कुठे जायचंय? लांब जायचंय. हा, माझं आवरलं म्हणा पप्पा.
अरे काही वाटायला पाहिजे एवढ्या लेकराची आंघोळ पांघोळ झाली, तुला काही टाइम टेबल कळतो का नाही?
सगळी तयारी झाली आणि आता दीदी देवी मातेसाठी गजरा बनवताय. हे फुलं खूप छान आहे. मग दीदी आता गजरा बनवताय.
हम्म. वास पण लय भारी.
हम्म. मी, दादा, आत्या, सुनील आम्ही सगळे चाललोय कान्हाला घेऊन. कानोडी बप्पुडी झोपलेली पण
शांतता.
आलोय आम्ही मंदिरावर. आणि माझ्या ब्लॉगमध्ये इथं काय अजून मंदिर दिसलेलं नाही, दादांच्या ब्लॉगमध्ये होतं. तर आज मी पण दाखवते मंदिर. कपल पा कसं चाललंय, पोरगं दिलंय आमच्याकडं आणि दोघं पा कशी चालले. देवी मातेच्या मंदिरात तर आम्ही जाऊन आलेलो आहे, आत्ताच आलो. आणि आता आम्ही रेडी झालो कारण मी, सुनील आम्ही चाललो आहे शॉर्ट ट्रिपवर, त्यासाठी मस्त रेडी झालो आहे. रस्त्यात जाताना हेमंतला त्यांना पिकअप करायचं आहे आणि मग आम्ही जातो आहे संभाजीनगरला. तिथंच एक दोन दिवस काही जे दिवस पाहिजे तेवढे दिवस आम्ही जरा थांबणार आहे, थोडंसं एक्सप्लोअर करूया संभाजीनगर. तसं तर आधी बघितलेलं आहे, पण थोडंसं आता बीच वगैरेवर सगळीकडं गर्दीच गर्दी.
त्यामुळं तिकडं न जाता दोन दिवसाची सुट्टी तिथंच एन्जॉय करू, थोडंसं एक्सप्लोअर करू. आणि चला दाखवते. आणि आपले व्लॉग पण आता मस्त मस्त आणि थोडेसे वेगळे येणार आहे, तर stay tune for next vlog. आणि चला पटकन आवरलं आहे, पाचच मिनटात आवरलं, आता जेवण करायचं आणि निघायचं आहे आम्हाला. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. ड्रेसची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये येऊन जाईल सगळ्यांना. सो चलो
म्हणते मराठीत बोल.
चला, यायचं का तुम्हाला?
नाही, आम्हाला नाही यायचं. आम्ही वेगळ्या ठिकाणी जाणार आहे. आम्ही असं छोटे मोठे स्पॉट स्पॉट वरती नाही जाणार.
ओ ओ ठीक आहे ठीक आहे, चला दादा आत्या बाय बाय, thank you.
हा, लवकर या, हळूहळू जा.
हां Bye bye. So guys, आम्ही निघालो आहे आमच्या शॉर्ट ट्रिपसाठी आणि आता आम्ही इथून हेमंतला आणि त्यांना पिकअप करणार त्यांच्या घरून आणि मग आम्ही जातोय संभाजीनगरला. तर माझ्या मिस्टरांना विचारू त्यांना कसं वाटतंय ते दोन दिवसाच्या ट्रिपवर जात आहे, कसं वाटतंय?
बळजबरी जावं वाटतंय, जावं लागतंय मला.
चला घरी, मला नाही यायचं.
माझ्यावर अन्याय अत्याचार करून मला बळजबरी माझ्या मला ट्रिपला घेऊन चालले.
नाही तर तसं तुम्हाला आवडतच नाही जायला, घरातच राहायला आवडत है ना?
हम्म. हा ना.
फिरायचं म्हणल्यावर तुम्ही कुठं पण निघशाल, तुम्ही मला सांगू नका. आणि बरंच माझ्यावर लोटतंय का तुला जायचं होतं म्हणून मी येऊ राहिलो. काय खोटं बोलते, कळलं मला. असं झालं असं की हेमंत आणि ते काही कारणामुळे ते येऊ नाही शकले, तर त्यामुळे आता आम्ही त्यांना घेऊन नाही जाते. म्हणजे घेऊन तर जाणारच होतो, पण तेच नाही बोलले, काय असेल त्यांचं पर्सनल कारण, त्याच्यामुळे ते नाही येऊ शकत आहे. तर आता आमच्या दोघांचीच ट्रिप असणार आहे. आता निम्म्या रस्त्यात आलोय, घरी तर नाही जाऊ शकत आहे आम्ही. एवढ्या उड्या मारल्या ट्रिपला जायचं ट्रिपला जायचं, त्यामुळे आम्ही घरी नाही जाऊ शकत आहे. जातो आता, काही येतो थोडंसं एन्जॉय करून. तुम्ही पण बघा आपले ब्लॉग्स काय काय असणार आहे, आम्ही कुठे कुठे फिरणार आहे. सो एन्जॉय करा.
ओ my God,
काय
एन्जॉय करा असं.
हां, एन्जॉय करा. दोघंच चाललोय तर म्हटलं जरा रोमॅन्टिक गाणे ऐकत ऐकत, आणि तेवढ्यात आमच्यांनी चष्मा पण काढलाय, त्यांना असं वाटतंय का यार किती छान दिसतंय, आणि ते पण खूपच छान दिसतंय. सो चला मस्तपैकी गाणे ऐकत ऐकत आमची ट्रिप एन्जॉय करू आम्ही.
आता पहिल्यांदाच आम्ही दोघं फिरायला चाललोय कुठेतरी.
आणि फर्स्ट टाइम आम्ही दोघं एकटेच फिरायला चाललोय,
दोघं एकटे कसे काय जाऊ शकतात?
म्हणजे दोघं एकटे नाही, आमचं कपल एकटंच फिरायला चाललंय, सोबत कोणी नाहीये.
म्हणजे ही ट्रिप नाही, ही ट्रिप नाही का विदाऊट एनी प्लॅन, विदाऊट काही.
हा
फक्त काल पंचवीस ला मला सुट्टी होती ऑफिसला आणि सव्वीस ला माझी एक लीव अशी वाया गेली असती, तीस तारखेला लॅप्स होऊन गेली असती, म्हणून मी टाकली होती.
जायचंय,
म्हणलं चार दिवस मस्त घरी आराम करू. तर असं चर्चा करता करता वहिनी ते म्हणी का फिरायला जा, परत बाळ झाल्यावर जाता येत नाही म्हणी.
जा फिरायला.
मग काय केलं ट्राय. हे म्हटलं त्यांना विचारलं, ते पहिले हा म्हणले, नंतर काहीतरी झालं, त्याची बायको आजारी झाली, मग कॅन्सल केलं त्यांनी.
घर हा
मग आता हे म्हटलं आम्ही भेटलो त्याचा रस जाताना जाताना ह्याच रस्त्यावर आहे.
इथं जातानीच घर आहे त्यांचं, तर ते आम्हाला भेटायला आले. मग काय आता त्यांची वाईफ आजारी, त्यामुळे ते नाही येऊ शकत आहे.
हा, त्याला एकट्याला घेऊन पण नाही जाऊ शकत.
एकट्याला घेऊन पण नाही जाऊ शकत. ते यायच्या तयारीत होती तशी, पण म्हटलं नाही आम्ही नाही येणार तुम्हाला.
हम्म. म्हणजे अनप्लॅन, अजून तर आम्ही कुठं जायचंय कुठं राहायचंय काहीच प्लॅन नाही,
कुठं काय फिरायचंय काहीच प्लॅन नाहीये, फक्त चाललोय.
असंच <laughs> मोस्ट अनप्लॅन्ड ट्रिप एव्हर.
ट्रिप आहे आणि ते पण दोघच.
म्हणजे मी मला असं आवडत नाही अनप्लॅन ट्रिप, पण मग पहिल्यांदा अनप्लॅन ट्रिप होते. सगळंच अनप्लॅन्ड आहे. ज्यांना प्लॅन मध्ये होते तेच काय.
सगळं सगळं ते सुद्धा अनप्लॅन होऊन गेले.
<laughs>
<laughs> इतकी अनप्लॅन ट्रिप आहे.
Let see how it goes.
Let's see की कशी असणार आहे.
किती भांडणं होते आपल्या दोघांची एकच, म्हणजे कोणीच नसतं ना आता घरी पण कोणतरी राहतं ना, तसं आता तर चोवीस तास कोणीच नाही.
हा आपणच दोघे.
मग असली मध्ये कळलं आता श्रुती कशी आहे.
जानने के लिए देखते रहिए Shruti Jadhav व्लॉग्स. तर चला आम्ही मस्त म्युझिक एन्जॉय करतो आणि
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
नाही पुढचा ब्लॉग नाही, ब्लॉग कंटिन्यू करा आपला.
<laughs>
सो चलो आम्ही संभाजीनगरमध्ये तर पोहोचलोय. आता हॉटेल बघतोय, कारण आम्ही सगळं अनप्लॅन आलो होतो, तर आता हॉटेल वगैरे बघतोय.
जिथे यायचं होतं तिथं बुकड होतं ऑलरेडी.
हो, ज्या हॉटेलला यायचं होतं तिथं ऑलरेडी बुक झालेलं होतं रूम. एक पण रूम एक पण रूम अवेलेबल नव्हती. आता दुसऱ्या हॉटेलला आलोय बघायला, आता तिथं बघू, तिथं रूम आहे अवेलेबल, बघू. चलो. फायनली आम्हाला एक डिसेंटचं हॉटेल भेटलं आहे आणि रूम पण भेटली आम्हाला, आणि रूम पण एकदम छान आहे. तर मी तुम्हाला रूम टूर देते. बेड वगैरे, तर मिरर आहे, इथं कबड आहे काही सामान ठेवायचं असेल तर, टी व्ही पण आहे आणि वॉशरूम वगैरे, बाथटब आहे, वॉश बेसिन, टॉयलेट, शॉवर वगैरे. एकंदर रूम तर डिसेंट आहे, आवडली आम्हाला दोघांना पण. तुम्हाला कशी वाटली?
मस्त आहे.
चलो.
तर आम्ही दोघं रेडी झालोय आणि आता आम्ही चाललोय सिद्धार्थ गार्डन बघण्यासाठी, कारण वेरूळ अजिंठा लेण्या बघण्यासाठी थोडासा टाईम लागणार आणि संध्याकाळी एवढं ते बंद होऊन जातं वाटतं ना पाच वाजताच.
सिद्धार्थ गार्डन बघायचं आहे.
तर मग त्याला उद्याचा दिवस देऊ आणि आज फक्त सिद्धार्थ गार्डन बघू. तर चला आम्ही दोघं चाललोय. आम्ही दोघंच आहे ना, दोघंच जाणार. <laughs> चलो.
चलो.
तर आम्ही चाललोय आता सिद्धार्थ गार्डन बघायला. इथून आम्ही ज्या हॉटेलवर आहे तिथून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, त्यामुळं गाडी वगैरे तर काही घेऊन जाणार नाही, तिथंच ठेवली आणि आता चाललोय आम्ही दोघं. तर आलोय आम्ही सिद्धार्थ गार्डनला. थोडंसं फिरलो फिरलो, आम्हाला आधी सापडाना पण फिरून फिरून सापडवलं आणि आता हे तिकीट काढतंय. तर इथून एंट्रन्स आहे. भेटलं तिकीट? चलो.
बारा वर्षाच्या वरली का तू?
नाही खालची
दहा रुपये परत आणायला जावं लागेल.
जा घेऊन या.
भाई तिकीट असं फाडलं म्हणजे चेक केल्यासारखेचे नवीनच ऑथेंटिकेशन आहे.
<laughs> त्याच्यावर शिक्का बिक्का असा काही विषय नाही, डायरेक्ट फाडायचं.
काहीच नाही विषय. फाडायचं म्हणजे जे बिना फाडलेलं आहे, जे बिना फाडलेलं आहे त्यांनी नवीन घेतला असं आहे.
एखाद्यानं जर आधीच फाडलं. हा,
<laughs>
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय लहान लहान पोरायला पाहून गार्डन मध्ये.
<laughs> आमचेच लहान पोरं नाही, आम्हीच लहान पोरं आहे म्हणून गार्डन मध्ये आलोय. काय वाटतं?
हा थोडं तर बोर होतं बरं का, पण फक्त बायको सोबत फिरायला लागलं.
का बरं? मला पण बोर होतं तुमच्यासोबत फिरून, दुसरं कोणतरी पाहिजे अजून.
काय राव.
फिरली का जिरली?
<laughs> हे तिकडं आहे सगळे अव्हेंजर्स आहे तिकडे.
म्हणजे बोर नाही होते बरं का, पण
मला एक गोष्ट कळत नाही, अव्हेंजर्स मध्ये हवालदार काय करते
कुठे आवडलं त्यांचं बी तर काम आहे ना, त्यांचे इतके मोठे अव्हेंजर्स कोणी नाही.
ते तिकडं? म्हणजे हल्कच्या शेजारी हवालदार लावून दिलं डायरेक्ट.
<laughs>
<laughs>
तुम्हाला आवडलं ना अव्हेंजर्स पाहून तर आवडलं ना, बाकी तर जाऊ द्या.
अव्हेंजर पाहून पैसे वसूल झाले, पैसे वसूल झाले.
मग
हा थॅनसला सुद्धा एवढी इज्जत दिली.
मग पा बरं, म्हणून मी म्हणत होते इथं चला. गौतम बुद्धांचं खूप मोठं स्टॅच्यू इथं.
इकडं पाय ना,
इकडं
इकडं सगळे आपले इंडियन सुपरस्टार आहे. शक्तिमान, बाहुबली, क्रिश.
हा, इकडं हे कोण आहे?
इकडे ही बाप रे, धोनी कधी गेला सुपर हिरोज मध्ये?
धोनी. दादाला आनंद झाला असता का आता धोनीला पाहून. तुम्हाला वाटलं असतं इथं विराट कोहली पाहिजे होता, है ना? होय, मला वाटलं वाघच झोपलेला आहे काय,
<laughs>
दचकले.
हो बाय.
यांची ट्रिप आली.
सगळे ट्रिपवाले लोक आलेले आहे जास्त. नुसती गर्दी, नुसती गर्दी.
ट्रिपचा सीझन आहे ना, म्हणजे बऱ्याच स्कूलच्या ट्रिप येत राहते हिवाळ्यातच आणि शक्यतो संभाजीनगरला जास्त येतं, कारण दोन चार स्पॉट एकाच ठिकाणी, त्यामुळं बऱ्यापैकी ट्रिप इथं येत्या. तर आता छोटे छोटे पोरं आहे तर मग गार्डनसाठी तर येत आहे त्या. तर हा
हिस्टॉरिक प्लेस आहे ना वेरूळ, अजिंठा, त्या लेण्या वगैरे सगळ्या हिस्टॉरिक प्लेसेस आहे त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं पण आणि पोरं इतकी एक्सायटेड आहे की बस. मला आत्ता आठवलं, मी पण इथं ट्रिपसाठी आलेले आहे पहिले ना, आम्ही पण असेच एक्सायटेड होतो, लहान होतं, काही कळत नव्हतं, काही नाही, असं वाटायचं आपल्याला पण पाहायला भेटत. आणि आता पाहताना ते बोर होतंय, पण मग ट्रिपला आलो तेव्हा काही आनंद वेगळाच होता. इथं नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे वाटतं, त्यांना इथं ट्रेन वगैरे बनवायची, बरंच लहान मुलांसाठी काय काय बनवायचं असणार त्यांना, तेच कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथं इथं. त्याच्यामुळं जरा बघायला पण काही एवढी बी मज्जा नाही येते. आणि आधी बघितलंय त्याच्यामुळं एवढं पण नवीन नाही वाटत. इथं तर सगळं लहान मुलांचंच आहे, घसरगुंडी.
ऍक्च्युली लहान मुलांसाठीच गार्डन आहे.
पण आपण आलोय,
आपण थोडे मोठे झाल्यावर.
आम्ही इथं आलोय कारण आज तर आमचं वेरूळ अजिंठा वगैरे पाहून होणार नाही, त्याच्यामुळं मग दिवसभर काय करायचं आता, जो काही संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे तोपर्यंत. आणि आमच्या हॉटेलपासून हे वॉकिंग डिस्टन्सवर होतं, त्यामुळं आम्ही इथं आलोय थोडंफार बघण्यास. बघा सगळ्या सहली सहली बाबा आओ.
त्याच्यामुळे मी तुला सहलीला घेऊन आलो.
अच्छा,
सॉरी,
हेमंत सारखं तुमच्यासोबत पण झालं काय? मागच्या ट्रिपला झालं होतं तसं,
पण मी त्यांना धक्का नाही लावला. अरे बा, शाळेतल्या प्रोफेसर होत्या बाई त्या, कुठून काढला असतं मला.
त्याच्यामुळे. हा छडी आहे.
हा
सिद्धार्थ गार्डन फिरून आम्ही आलोय आता परत हॉटेलवर आणि आता थोड्या वेळाने थोडासा नाश्ता केला, मेदूवडा वगैरे खाल्ला आणि आता डिनरला बाहेर जाणार आहे. आणि माझा भाऊ पण संभाजीनगरमध्ये जॉबला आहे, तर त्याला पण भेटायला जाणार आहे. मग आम्ही सोबत डिनरला जाऊ. सो थोडा वेळ परत आराम करतो आम्ही. थोडा वेळ आराम करून आम्ही दोघं आता चाललोय डिनरला. माझा भाऊ पण येतोय, तर थोडंसं फिरायचं पण आहे आम्हाला अजून, मॉलला वगैरे जायचं, यांना थोडीशी शॉपिंग करायची, तर बघू.
हॅलो, तू काय नाही तुझ्या
आणि मग डिनर. लग्नाला आल्यासारखी फिलिंग कमून येते.
Because it's Christmas. लग्नाला नाही आल्यासारखं, it's Christmas celebration.
आम्ही आलोय प्रोझॉन मॉलला, यांनी यांना थोडीशी शॉपिंग करायची होती आणि क्रिसमस सेल पण आहे, त्यामुळं बरीच सगळी सगळी लाइटिंग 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 आहे. <laughs> असं वाटतंय लग्नालाच आलोय. तर चला, दादा पण आला इथंच आता, तर तिघं बघू काय काय शॉपिंग करायची काय काय नाही, आणि मग डिनरला जाणार आहे. आणि डिनरला आता आम्ही तिघच नाहीये, आमचे अजून एक पाहुणे इथंच आहे, संभाजीनगरमध्ये त्यांनी आमची इन्स्टा स्टोरी पाहिली आणि ते म्हणे घरीच या.
त्यांनी आमची इन्स्टा
आम्ही त्यांना नाही बोललो, ते म्हणे बरं नाही तर तुम्ही जिथं जाणार आहे ना तिथं आपण सगळे डिनरला जाऊ. आता काय त्यांना नाही म्हणता नाही येते, ठीक आहे म्हटलं जाऊ मग. तर आता आम्ही सगळे तीन पाच सहा जण असणार आहे डिनरला एवढे पण. आणि आम्हाला जे एकटे पण वाटत होतं ना की आम्ही दोघंच आलोय दोघंच आलोय, ते देवाला देवाला कळलं अरे यार हे दोघां दोघंच कायच बोलतील आणि कितीकच हे करतील.
देवानी बहुतेक लय सिरियसली घेतलं.
तर देवाने आम्हाला बरेच माणसं पाठवलेली, लई सिरियसली घेतलंय देवानी. चला आता दादा कुठे आहे ते शोधू आणि मग शॉपिंग.
दादा एच एन एमच्या शोरूम पाशी उभा आहे.
हा का? हे बघा आला आमचा दादा.
बाहेरच थांबलो.
पार्टी म्हणले तुम्ही व्हिडिओच्या करतोय मला झुडिओ पैसे आले काय?
पण रूम पार्टी म्हणलं, बाहेरच थांबलो.
हा हे माझ
मग तिथून
भेटला आमचा दादा. आम्हाला एकटं एकटं वाटत होतं, आता आम्हाला किती जण भेटले.
हा ना, आता कमतरताच नाही माणसांची.
यांची चालू आहे बाबा शॉपिंग, एवढी तर केली आहे. दादाला कपडे ठेवण्यासाठी उभं केलेलं आहे इथं आणि हे एक एक ट्राय करताय. मी चक्कर मारून आले पण मला असं चांगलं काही आवडलंच नाही अजून. मी डिटेलमध्ये नाही पाहिलं, पण वरचे वर तर काही आवडलं नाही. हे बघा यांनी एवढी शॉपिंग केली आहे आणि मी काही शॉपिंग नाही केली. मलाच विशेष वाटतंय की मी चप्पल पाहून काही शॉपिंग केली नाहीये.
तू अख्खा मॉल हिंडली, एक पण गोष्ट आवडली नाही तुला. आम्ही रिकामी, आम्हाला बिलला जास्त वेळ लागला, एवढ्या कमी वेळात आम्ही शॉपिंग झाली आमची.
ते कानाला घ्यायचं तुम्हाला.
लहान बाळ घरात असल्यावर या दुकानांकडे पण जास्त लक्ष जातं. आता काना घरात आहे तर आम्हाला हे पण बघूशी वाटतंय सगळं. चला शॉपिंग तर झाली आमची, आता चाललोय आम्ही डिनर साठी. यांनी लय शॉपिंग केली बाबा, मी तर काही म्हणजे काही शॉपिंग नाही केली.
मी माझ्या मी माझ्या दादासाठी शॉपिंग केलेली आहे.
तुम्हाला असं तुम्हाला असं विशेष नाही वाटत आहे का दादासाठी? म्हणजे तुमच्या दोघांसाठी पण आहे. तुम्ही नका सांगू लगेच, तुम्ही पण घालणारच आहे.
मला कसं वाटायला लागलंय माहितीये का,
हम्म.
थोडस स्वतःला ट्रीट करायला पाहिजे माणसाला. मला असं,
मग आमच्या वेळेसच का तुम्ही ट्रीट नाही करू देत?
अरे तुमचे कपाट भरलेले रे, आमचे दोन कप्पे सुद्धा भरलेले नाही दोघांचे. तसं पाहिलं तर
जॅकेट के साथ में मारेंगे तेरी.
आमचे कपडे महागाचे हे मान्य आहे आम्हाला, आम्ही तेच तेच कपडे चार चार वर्ष वापरितोय.
कॉपी आहे.
जशी ब्रँड्सची फर्स्ट कॉपी राहते ना, तशी आयफिल टॉवरची एक हजार कॉपी.
हम्म. <laughs>
फर्स्ट कॉपी बी नाही म्हणू शकत.
तिला लाईट बी नाही लावली हो पूर्ण.
लाईट लावले, शेप दिला, पण डिटेलिंग नाही केली व्यवस्थित.
हम्म पण ऍटलिस्ट तिच्याकडे पाहून कळन तरी लोकांना. हे बघा, ही आमची सबस्क्रायबर आहे, भाची ती आमची.
हे काय
ती रोज ब्लॉग पाहती, पण तिला ब्लॉग मध्ये यायचंय, पण थोडी लाजती आता. चलो गाईज, आत्ता चालू आहे आम्ही डिनर करून आणि चला आता झोपायचंय, खूप डोकं दुखतंय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि उद्याचा व्हिडिओ जरा जास्त स्पेशल असणार आहे, तर नक्की बघा. तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.